मी झाले शुद्ध शाकाहारी आणि खाते मिळाले मांसाहारी कुठंही गेले तरी लोक कोंबडे खा मासे खा म्हणतात पंकजा मुंडेंनी जाहीर भाषणात सांगितली अडचण मी शुद्ध शाकाहारी झाले आणि खाते मिळाले मांसाहारी कुठंही गेलं तरी लोक म्हणतात कोंबडे ट्राय करा मासे ट्राय करा माझे परिषानी होती शाकाहारी नसलेला माणूस शाकाहारी झाल्यानंतर अशा प्रकारचे पदार्थ समोर आल्यानंतरही मी केवळ भाजी उचलते असं म्हणत राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी आपली होणारी अडचण जाहीर भाषणात सांगितली परळीमध्ये पशुसंवर्धन विभागाच्या कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून याच्या उद्घाटन प्रसंगी पंकजा मुंडे बोलत होत्या या कार्यशाळेच्या माध्यमातून उद्योजक निर्माण व्हावेत अशी बसून देवरेंनी सांगितलं की आम्ही तुम्ही स्वतःच्या पायावर भरा काही रुपये काही खर्चायचं नाही काही नाही किती चांगलं काम आहे लोक म्हणजे पशु वैद्य किंवा मुलं इतकं चांगलं खात आहे कुणी आंदोलनाला जात नाही ते पशु बिचारी कुठे काही मागत नाही मानधना द्वार वगैरे का आधी नाही आहे मला त्यामुळे त्यांचं मुख जनावरांची सेवा करण्याचं भाग्य या माध्यमातून लाभलं आणि त्याचबरोबर माणसाची सेवा आता माणूस जर भाज्याच खायला लागला आणि वनस्पतीच खायला लागला तर पृथ्वीला राहणार नाही म्हणून बॅलेन्स आहे म्हणून काही लोक शाकाहार करतात मांसाहार करतात आणि मी झाली शुद्ध शाकाहारी सध्या आणि हे झालं खातं मांसाहारी कुठेही गेले की ताई हे कोंबडं ट्राय करा ताई हे ब्रॉन ट्राय करा ताई हे मासे ट्राय करा माझी परि परेशान होते म्हणजे देव माझी किती परीक्षा होतो म्हणजे ज्यांनी आधीपासून शाकाहारी त्यांचं काही नाही पण आयुष्यभर शाकाहारी नसल्यानं माणूस शाकाहारी झाल्यानंतर समोर ती ठेवतात आणि मी त्याच्यातून फक्त भाजी उचलते पण जे जगात मांसाहार करतायत दूध ग्रहण करतायत त्या लोकांसाठी आपण उत्तम क्वालिटीच प्रोडक्ट तयार करून त्यांना प्रोव्हाइड करणं हे या खात्याचं उद्देश आहे जग संर करत आहे आणि त्या कॉम्पिटिशनने आपला देश व्हायला पाहिजे आपल्या देशातल्या लोकांना चांगल्या क्वालिटीचं मीठ मिळालं पाहिजे हेही त्याचा उद्देश आहे